सिल्लोड सोयगाव मतदारसंघाच्या विविध प्रशासकीय मागणीसाठी महसूल मंत्री यांच्यासोबत आमदार अब्दुल सत्तार यांची चर्चा. आज दिनांक 17 जुलै दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड व सोयगाव मतदारसंघातील विविध प्रशासकीय अडचणी व विकास कामांबाबत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत सिल्लोड व सोयगाव तहसील कार्यालय तसेच उपविभागीय कार्यालयातील रिक्त पदाची भरती व डोंगरी भागाचा सिल्लोड तालुक्यात समावेश, सिल्लोड शासकीय इमारतीचे जाणारे रस्ते, प्रवेशद्वारे व बांधकाम, सोयगावमध्ये प्रशासकीय इमारतीसाठी गती देणे, अजिंठा येथे अप्पर तहसील कार्यालय सुरू करणे आदी मुद्द्यावर यावेळी चर्चा करण्यात आली. तसेच मंडळ अधिकारी व तलाठी कार्यालयासाठी निधी, बेघरांना घरकुल मंजुरी, गायरान जमिनीसाठी भूखंड देणे व गुंठेवारी कायद्याची अंमलबजावणी, स्मशानभूमीसाठी दफनभूमी कब्रस्तानाची नोंदी व सीमावर्ती गावातील शेतकऱ्यांना अडचणीचे विषय यावेळी उपस्थित करण्यात आले. या विविध माहितीचा विषय आमदार अब्दुल सत्तार यांनी महसूल मंत्र्यांना सांगितले व तसेच त्यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याशी चर्चा करत सविस्तर सिल्लोड सोयगावच्या विविध विषयावरती लक्ष देण्यासाठी मंत्री बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी यांना आदेशही दिले आहे.